नमस्कार मित्रांनो, बिंजोडचा बादशाह मथुर, हिंद केसरी आणि भारत केसरी मथुर आज गुरसाळेच्या ओपनच्या मैदानात दाखल झालेला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो, तुम्हाला माहितीच असेल आता मथुरचा पैरा हा कोण आहे. तर मित्रांनो, मथुरचा पैरा मुंबईमधील एक नवीन अपराजित जोडी म्हणजे आपली घोटचा सर्जा आणि मथुर. मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये मथुर आणि घोटचा सर्जा ही जोडी पळणार आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो, मथुर आणि घोटचा सर्जा कोणत्या गटामध्ये पळणार आहे ते तुम्हाला सांगतो. मित्रांनो, मथुरचा जो प्रॉपर व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याच्यावरती अपडेट आलेली की मथुर हा आपल्याला गट क्रमांक 28 तास क्रमांक 7वरती घोटच्या सर्जासोबत पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, गाडीला कसा स्पीड लागेल नक्की कमेंट करून सांगा. आणि घोटचा सर्जा हा देखील एक घाटावर आणि मुंबईमध्ये टॉपला पळणारा आत्ताच्या कंडिशनला महाराष्ट्राचा एक नंबरचा नंदी आहे. नक्कीच आज या गाडीला गुलाल मिळू दे. त्याचबरोबर मित्रांनो, आज आपले सर्वांचे लाडके विठ्ठल नाना हे आज सर्जाच्या गाडीवर बसणार आहेत आणि म्हणजे सर्जाच्याच गाडीवर बसणार आहेत आणि सर्जाचा पायरा म्हणजे आपल्या विठ्ठल नानांचा घरचा तेजा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर मथुरसाठी एक नक्की लाईक करा. बघितल्याबद्दल धन्यवाद.